अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई आणि दी बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई संचलित श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग या शाळेचा सुवर्ण महोत्सव होतोय. या कार्यक्रमानिमित्त शनिवारी बावीस आणि तेवीस मार्चला भरगच्च कार्यक्रम होणार आहेत. हे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. मान्यवरांच्या सन्मानासह सुप्रसिद्ध गायक अजित कडकडे यांचा खास कार्यक्रमही होणार आहे.
पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई ही संस्था मुंबईमध्ये मुं पिकुळे गावातील चाकरमान्याने एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापन केली. तिचं रितसर नोंदणीकृत जे काम करायचं होतं ते एकोणीसशे त्र्याहत्तर साली झालं. असंख्य परिश्रमातून कष्टाने शाळेसाठी त्यांनी परवानगी मिळवली. आर्थिक बळ नसल्यामुळे त्या परवानगीच्या माध्यमातून जे बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळाशी संपर्क करून एकोणीसशे पंच्याहत्तर साली पिकुळे गावामध्ये माध्यमिक शाळेच्या माध्यमातून ज्ञानदानाचं कार्य चालू करण्यात आलं. एकोणीसशे एकाहत्तर साली लावलेल्या ह्या रोपट्याचं वृक्षात रूपांतर होऊन पंचवीसव्या वर्षी आम्ही रौप्य महोत्सव साजरा केला. कर्मधर्म संयोगाने पन्नासावा सुवर्ण महोत्सव साजरा करण्याचं भाग्यसुद्धा आम्हाला लागलं. गेली दोन वर्ष आम्ही ह्या कार्यक्रमासाठी अथक प्रयत्न करतो. जे आमचे मंडळाचे सहकारी आहेत, सदस्य आहेत, आम्ही जाहीर आवाहन केलं शिक्षणप्रेमी दानशूर व्यक्तींना की हा पन्नासावा वर्ष आहे, रौप्य महोत्सव आहे आणि सुवर्ण महोत्सवासाठी आम्हाला आर्थिक पाठबळाची खूप गरज आहे. त्याच्यामध्ये एक विशेष महत्त्वाचं स्थान असं होतं की आम्ही दानशूर किंवा दातृत्व ज्यांच्या नसानसात भिनलेलं आहे अशा लोकांना आम्ही ऋणी आहोत, ज्यांचे ज्यांनी सहकार्य केले मोलाचं, असं एक आव्हान केलं. आमच्याच माजी विद्यार्थ्यापैकी किंवा ज्यांना शिक्षण क्षेत्रामध्ये खरोखरच काहीतरी दानधर्म करण्याची आवड आहे अशा लोकांनी सुरुवात करून आम्हाला जे पाठबळ दिलं त्या पाठबळाच्या माध्यमातून आम्ही एक प्रयोगशाळेचा रूम एक दुरुस्त केल्यानंतर तो रूम कसा दिसेल, आता एक सॅम्पल जसं मुंबईमध्ये सॅम्पल फ्लॅट विकले जातात तसे आम्ही आमच्या शाळेच्या ह्या वर्गखोलीचं दुरुस्तीकरण केलं आणि पूर्णपणे तयारी झालेली आहे. पहिल्या दिवशी ग्रंथदिंडीने हा कार्यक्रमाला शुभारंभ होणार आहे.
आमच्या गावच्या परंपरेप्रमाणे इथून मुलं आमच्या सातेरी देवळाच्या तिथे पोचतील. तिथे सातेरी देऊळ, केळबाई देऊळ, वेताळ मारुती पंचायतन असं पंचायतनाचं ते स्थान असल्यामुळे तिथे आशीर्वाद घेऊन आम्ही दर ग्रंथदिंडी सुरू करून आणि मग ती शाळेमध्ये येईल. त्या ग्रंथदिंडीमध्ये शालेय विद्यार्थ्यांचं लेझिम पथक सहभागी आहे. अनेक अनेक वेशभूषामध्ये शालेय विद्यार्थी सहभागी आहेत. त्याचबरोबर वासू आपलं सातू जाधव याच्या संचाचं आम्ही ढोल ताशाचं पण हे ठेवलेलं आहे, जेणेकरून ग्रंथदिंडीच्या माध्यमातून शैक्षणिक कार्य असल्यामुळे ज्ञानेश्वर माऊलींचे आशीर्वाद घेणे खूप गरजेचं आहे आणि त्यांना एक मानवंदना देण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही करतो आहोत. पहिल्या दिवशी विविध कार्यक्रमानंतर जसं ग्रंथदिंडीनंतर सत्यनारायणाची महापूजा होईल. सत्यनारायणाच्या महापूजेनंतर आरती आणि एक ते तीन या वेळेमध्ये आम्ही महाप्रसाद ठेवलेला आहे भाविकांसाठी. त्याच्यानंतर गावातील विविध भजनी मंडळांची सुश्राव्य भजनं होतील. साडेचार ते साडेसहा असा एक आम्ही तास दिलेला आहे. आमचा सहकारी विजयानंद नाईक शेळपीवाड येथे त्यांनी अजित कडकडे यांचे गुरुबंधू पेडणेकर म्हणून आहेत, त्यांच्याकडनं शास्त्रीय गायनाचे धडे गिरवलेले आहेत आणि तो एक सुश्राव्य भजन सादर करणार आहे. आणि त्यानंतर असे हे कार्यक्रम चालू राहतील. शैक्षणिक कार्य असल्यामुळे आमचा तो खरोखरच आमचं भाग्य म्हणा, आम्हाला भोसले नॉलेज सिटीचे श्री अच्युतराव भोसले हे पहिल्या दिवशी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. त्यांच्या उपस्थितीत आम्ही आमच्या शालेय विद्यार्थी किंवा जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी किंवा ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे किंवा मंडळाचे जे शिलेदार आहेत त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. त्याच्यानंतर शालेय विद्यार्थ्यांचा नृत्यगायनाचा कार्यक्रम होईल. त्याच्यानंतर एक फाले नावाचे गृहस्थ आहेत त्यांचा मिमिक्रीचा कार्यक्रम होईल आणि त्याच्यानंतर मग दशावतारी नाटक असा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम आहे. दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमामध्ये महिला भगिनी, सगळीकडे महिलांचा डंका वाजतो आहे आणि आमच्याकडे बचत गट पिकुळे गावामध्ये जवळजवळ अठ्ठावीस आहेत. त्या बचत गटाच्या माध्यमातून त्या महिलांना कुठेतरी प्रतिनिधित्व मिळावं, त्यांना आपल्या भावना व्यक्त करण्याची एक व्यासपीठ मिळावं म्हणून त्यांच्यासाठी हळदी कुंकवाचा, संगीत गायनाचा आणि रांगोळीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. संध्याकाळी ठरल्याप्रमाणे आमचे जे प्रमुख पाहुणे येणार आहेत त्याच्यामध्ये आम्ही सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री आणि विद्यमान सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार नारायणराव राणेसाहेब अर्थात दादा यांना आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्याबरोबर गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनाही विशेष अतिथी म्हणून आमंत्रित केलेलं आहे. त्याच्यानंतर आजच्या पिढीला एक धडाडीचा कार्यकर्ता, महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग बंदर विकास मंत्री आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशराव राणेसाहेब यांनाही आमंत्रित केलेलं आहे. त्यांनी उपस्थिती आपली आवर्जून सांगितलेली आहे. त्याच्यानंतर गावातले बाकी प्रतिष्ठित, त्याच्यात सरपंच आले किंवा बाकी आणि आपल्या विद्यमान मतदारसंघाचे सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग आमदार दीपकभाई केसरकर यांनाही संपर्क करून त्यांना आमंत्रित केलेलं आहे. तसेच दोडामार्गचे उद्योजक विवेकानंदजी नाईक, त्याच्यानंतर महेंद्र दळवी अशा अनेक लोकांना बोलवून त्या दिवशी आम्ही आलेल्या मान्यवरांचा सत्कार त्यांच्यातर्फे आम्ही जे आवाहन केलेलं आहे त्या आव्हानामध्ये ज्यांनी उत्कृष्ट प्रतिसाद देऊन भरघोस असा निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्या सर्वांचा सत्कार करणं, त्याचबरोबर मान्यवरांकडनं शाळेसंबंधी त्यांचं मनोगत अशा विविध कार्यक्रमातून आणि शेवटी आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम होऊन रात्री आम्ही एक थीम नाटक ठेवलेलं आहे, जेणेकरून त्या माध्यमातून लोकांना ह्या कार्यक्रमाचा आनंद घेता येईल. आणि मध्ये आम्ही स्पेशली साडेसात ते रात्री दहा असा अडीच तासाचा कार्यक्रम अजित कडकडे, जे भक्ती हृदय सम्राट म्हणतात, भक्तिगीत सम्राट म्हणतात, कर्मधर्म संयोगाने आमचं भाग्य आहे की पंचवीसाव्या वर्षी आम्हाला त्यांची उपस्थिती लाभलेली होती, पन्नासाव्या वर्षी त्यांची उपस्थिती लागते, म्हणजे कुठेतरी हा दैवी संकेत असेल. आणि ह्याच्यासाठी दोन दिवसात अजित कडकडे साहेबांना भेटून सगळं नियंत्रित करण्याचं काम ज्याच्या माध्यमातून झालेलं आहे ते आमच्या पिकुळे गावचे शेळपीवाडीचे सुपुत्र विजयानंद यांच्या माध्यमातून आम्ही ते त्यांना संपर्क करून त्यांनी ताबडतोब होकार दिला आणि आजचा कार्यक्रम आम्ही करतो आहे. मला वाटतं कार्यक्रमाची जवळजवळ सर्व तयारी झालेली आहे आणि काही तासावर कार्यक्रम आलेला आहे. कोकणसादच्या माध्यमातून मी सर्व रसिक प्रेक्षकांना जे भक्तिसंगीतावर प्रेम करतात किंवा ज्यांना अजित कडकडे यांच्या घराघरात पोचलेले आहेत आणि ज्यांना प्रत्येकाला अजित कडकडेंना भेटायची किंवा बघायची संधी लाईव्ह म्हणजे त्यांचं जे गायन आहे ते ऐकण्याची संधी, त्यांनी आवर्जून आवर्जून उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा आणि आम्हाला उपकृत करावा. कारण पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळाने आता ह्या शालेय दुरुस्तीसाठी जो निधी जमा केलेला आहे तो निधी फक्त शालेय संकुलाच्या दुरुस्तीसाठीच वापरला जाईल, इतर कुठेही इतरत्र तो वापरला जाणार नाही. आणि मी आवर्जून कोकणसादच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो, आजपर्यंत आम्ही कुणाकडूनही एक छदाम दमडीसुद्धा घेतलेली नाही आहे. पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळच्या मालकीची ही जागा आहे, इमारत संकुल आमच्या मालकीचं आहे. त्या संकुलाची वार्षिक डागडुजी, दुरुस्ती किंवा वेगवेगळे उपक्रम शालेय शैक्षणिक क्षेत्रात राबवले जातात.
आमच्या गावामध्ये जास्तीत जास्त मिलिटरी, पोलीस, एक्साईज आणि गिरणी कामगार असा एक काम करण्याची प्रत्येकाची एक आवड निर्माण आता होत चाललेली आहे. परंतु प्रश्न असा झाला की त्यावेळेची जी लोकं होती ती आमची अशिक्षित होती ठराविक, आणि त्यावेळीच्या लोकांना ही शाळा उभी करावी, हे शैक्षणिक काम करावं असं मुंबई शहरातल्या प्रमुख लोकांना, आमच्या वडीलधारी लोकांना मा मा वाटलं आणि त्यांच्या त्यांच्या सगळ्या सहकार्यातून ही मुहूर्तमेढ उभी केली गेली. त्या आत आत्ताची परिस्थिती बघितली आणि त्यावेळीची परिस्थिती पन्नास वर्षाची वाटचाल आहे. त्यावेळच्या लोकांना शैक्षणिक जी भावना, ते स्वतः शिकले नव्हते, पण आता आपल्या गावातल्या मुली आहेत त्या सातवीपासून शिक्षणा शिक्षणापासून वंचित होत आहेत. त्यांना कुठेतरी यशस्वी झाल्या पाहिजे, ग्रॅज्युएट झाल्या पाहिजे आणि मुली त्या आपल्या मागासले राहता कामा नये ह्या गोष्टीचा त्यांनी विचार करून पिकुळे गावात आले. ह्या गावातल्या लोकांची बैठक घेतली आणि बैठक घेतल्यानंतर ज्या दानशूर लोकांनी आज जवळजवळ आमचा जवळजवळ सात साडेसात एकर आहे ना भाऊ, हां चार एकर आमचा हा परिसर आहे.
चार एकर, चार एकर, चार एकर, चार एकर.
ह्या परिसरात त्या लोकांनी दान संपूर्ण ही जमीन दान केलेली आहे आणि त्यातून हे संकुल उभं राहिलं. सुरुवातीच्या काळात परिस्थिती होती, सर्वसामान्य माणूस, आम्ही काम करणारे माणसं, गिरणी कामगार किंवा ह्या साध्या ह्याच्यातून गावात काम करणारे गंगाधर टोपलेसारखी मंडळी आमच्याकडे उभी राहिली. त्याने आम्हाला तीन रूमचं एक एक बांधकाम करून स्वतःच्या खर्चाने बांधून दिले. त्याच्यानंतर पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ या लोकांनी, मुंबईच्या लोकांनी फार कडकडीत कष्ट सहन केले. कारण मुंबई शहरात त्यावेळी परिस्थिती होती, गिरणी कामगार होते, पगार काय मोठे नव्हते. तशाही परिस्थितीमध्ये ना शिवाजी मंदिर असतील, नाटकं घेऊन त्या नाटकातून थोडाफार पैसा उभा करून ही पुढची इमारत तीन रूमची बांधली गेली. त्याच्यानंतर परिस्थिती अशी आहे की आम्हाला मुलं पुष्कळ होती त्यावेळी, आजूबाजू तळेखोल असो, मांगेली असो, शिरगे असो, काजू झरेबांबर, काजूळवाडी या आजूबाजूच्या परिसरातून मोठ्या प्रमाणात मुलं येत होती. त्यामुळे मग आमची इमारत कमी पडायला लागली. त्यामुळे नंतर सुरेशभाई दळवी यांच्या माध्यमातून ही समोरची जी इमारत आहे ती त्याने बांधून दिली. परंतु ते एक आमचा करार होता पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ आणि सुरेश दळवी, की आमच्याकडे संस्थेकडे त्यावेळी पैसे नव्हते, कारण भाडं मिळते आणि त्याच्यातूनच खर्च करणं, दुसरं काही सा साधन नव्हतं. मग स्मरणिका काढणं किंवा एखादे नाट्यप्रयोग काढून त्यातून निधी गोळा करून सुरेशभाईंचे पैसे आम्ही पंचवीस वर्ष ज्यावेळी ह्या शाळेला पूर्ण झाली त्या रौप्य महोत्सवाच्या पूर्वी आम्ही सगळे पैसे पेड केले. आणि ही शाळा पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळाच्या ह्या सगळ्या सहकाऱ्यांनी माझ्याबरोबर जे आज आज सगळे बसलेले हयात आहेत, हयात नसतील, त्यां त्यांना विनम्र अभिवादन करून आज आपल्या या सगळ्या लोकांनी स्व स्वकष्टाने हे सगळं उभं केलं. आज परिस्थिती अशी आहे की आज आपण पन्नासावा साजरा क कार्यक्रम साजरा करतो आहे. ज्यावेळी कार्यक्रम झाला त्यावेळी कोरोनाची लाट होती, कोण कोणाला भेटत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये आमचा कार्यक्रम पुढे गेला. तोपर्यंत शाळेला पन्नास वर्ष पूर्ण झाली. मग दोन दोन्ही कार्यक्रम बांदा नवभारत, पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ आणि माध्यमिक शाळा. कारण आमच्या परिस्थिती अशी बा जरी बांदा नवभारतनी शाळा जरी चालवत असली, संचालित असली, तरी आमचे जे शिक्षक वर्ग आहेत, मुख्याध्यापक आहेत, ह्या लोकांनी आमच्याशी कधी अंतर ठेवलं नाही आणि त्यांच्याशी आम्ही आमचं अंतर प्रेमाचं आहे, एका एक कौटुंबिक संबंध राहिले. आमच्याकडे जो निधी ओळ गोळा होत होता तो निधी फक्त हायस्कूलवरच खर्च होत होता. आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यांचे कुठलेही वाउचर नव्हते. परिस्थिती अशी होती की ती निस्वार्थीपणे काम करणं आणि संस्था पन्नास वर्ष टिकवणं ही ह्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांमुळे हे आम्हाला एवढी वर्ष आम्ही घट्टपणे मूळ वळून राहू शकतो. आता प्रत्येकाची वय झालेली आहेत, तरुण आहेत, तरुणाने पण आता जवळ यायला पाहिजे. आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमचे सुहास देसाई आहेत, नंदकुमार नाईक आहेत, आपले मुख्याध्यापक अमोलकर आहेत, त्यांचा संपूर्ण स्टाफ, आमच्या इथे बसलेले सगळे सहकारी आणि आज आपल्याकडे मुंबईत ठराविक लोक येऊ शकले नाहीत, ते कदाचित उद्या आज संध्याकाळ रात्रीपर्यंत येतील. या सगळ्यांच्या सहभागातून हा कार्यक्रम उभा राहिला आणि स्वतःहून प्रत्येकाने जी मेहनत घेतली त्या मेहनतीतून मग आमचे ॲडव्होकेट अनिल दळवी असतील, प्रमोद असेल, ही सगळी आमची मंडळी असतील, मोहन मोहन असेल, धुरी असतील, संदीप आहे, तसेच आमचा अभिजित आहे, विलास आहे, सुभ आता सुभाष हा पालक संघाचा अध्यक्ष आहे. परंतु त्याने मोहन गवस आणि सुभाषचं मी कौतुक करीन की त्या लोकांनी आज महिनाभर जवळजवळ इथे स्वतःचं घरचंच काम आहे असं समजून ते लोक काम करतात. म्हणून हे आपण आम्ही आज ताट मानेने इथे बसू शकलो. कारण हे प्र हे जे आमच्याकडे संस्थेमध्ये जे प्रत्येकाची एक काम करण्याची पद्धत आहे. आम्ही जरी अध्यक्ष असलो, पदाधिकारी, प्रमोद सेक्रेटरी असेल, खजिनदार आमचा रमाकांत असेल, रमाकांत पहिल्यापासून बरीच वर्ष सेक्रेटरी खजिनदार आहे. पहिला सेक्रेटरी होता, आता खजिनदार आहे. परंतु आमच्याकडे पदाधिकारी हे आम्ही नेहमीच समजतो की जो इथे येईल जो तो निर्णय घेऊ शकतो आणि त्याने घेतलेला निर्णय हा आमच्या सगळ्यांचा असतो. त्यामुळे अध्यक्ष किंवा सेक्रेटरी अशी जरी पदं असली ही निव्वळ कामासाठी आणि ती सोयीसाठी आहेत, परंतु ह्या कार्यक्रमात सगळ्यांचा सहभाग आहे. त्याचप्रमाणे आमचे नारायण आपले दादा नारायण राणे साहेब ह्यांनी सातत्याने सिंधुदुर्गाचा विकासासाठी नेहमीच काम केलं. मग सावा या दोडामार्ग तालुका करणं, सिंधुदुर्गामध्ये सगळ्यात जास्त, कारण आतापर्यंत असं असं मुंबई या महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये मुख्यमंत्री झालेला असा मोठा नेता नव्हता, त्यामुळे त्यांच्याबद्दल आम्हाला एक आदर होता, आजही आहे. पण त्यांच्या सानिध्यात त्यांच्या माध्यमातून आमच्याकडे हा कार्यक्रम व्हावा असे आम्ही त्यांना विनंती केली, त्यांनीही मान्य केली. तसेच नितेश राणेसाहेब यांनी यांनीही मान्य केलं, त्यांनी येण्याचं कबूल केलं. तसंच सुहास आमचा देसाई आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांना भेटलो आणि परिस्थिती सांगितली की बाबा ह्याच्यापूर्वी आमच्याकडे गोव्याचे सातत्याने पांडुरंग फडताळे होते, राऊत सर राऊत साहेब होते, म्हणजे अनेक मंत्री इथे येऊन गेले, परंतु ह्यावेळी तुमचा सहभाग असला पाहिजे. आमचा उद्देश एवढाच आहे की आपला ग्रामीण भाग आहे, या ग्रामीण भागामध्ये आज दिवसेंदिवस आज आपला ही चिंता आहे की मुलं दिवसेंदिवस मराठीकडे वळत नाहीत, मराठीपासून बाहेर जायला लागले, शे शैक्षणिक इंग्रजीकडे जायला लागले आणि हा जो बदल होतो आहे त्याच्यातून शाळा ह्या बंद होण्याच्या परिस्थिती आहेत. तर ह्याच्यामध्ये मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने सहकार्याने कुठेतरी मराठी हे टिकलं पाहिजे कुठेतरी, आणि त्याच्या मुळापर्यंत जाऊन आम्ही सातत्याने पहिल्या दिवशी तोच कार्यक्रम ठेवला आहे की शैक्षणिक जे आमचे भोसले साहेब आहेत त्यांना बोलवून शिक्षणाचं महत्त्व काय आणि त्याने ते कसं उभं केलं शैक्षणिक, ते आपल्या मुलांना कळावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.